बघा, दोन ट्रेन ए आणि बी ची लांबी सहाशे साठ मीटर, ए आणि बी वेगांचं गुणोत्तर पाचास आठ आहे. ए आणि बी ला एका इलेक्ट्रॉनिक पोलला पार करण्यासाठी लागलेल्या वेळेचं गुणोत्तर चारास तीन आहे, तर दोन ट्रेनच्या लांबीतील फरक. हा प्रश्न सोडवायचा कसा सर? प्रश्न सोडवायचा कसा? मनाला संदिग्ध अवघड वाटणारा हा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या, इथं ए तर इथं मांडा बी. लक्ष द्या, इथं काय मांडायचं सर? तर इथं मांडायचं गुणोत्तर. कशाचं? आता ए बी या दोन ट्रेनच्या वेगांचं गुणोत्तर दर्शवलं म्हणून गुणोत्तराच्या रकान्यामध्ये वेगांचं गुणोत्तर अनुक्रमे पाचास आठ. लक्ष द्या, पाचास आठ. प्रत्येक ट्रेनचा वेग किती काढण्यासाठी लेकरांनो चलपद एक्स वापरायचं. हे वेगाचं गुणोत्तर झालं. प्रश्नामध्ये वेळेचं त्या दोन ट्रेनला एका इलेक्ट्रॉनिक पोलला ओलांडण्यासाठी लागणाऱ्या वेळेचं सुद्धा गुणोत्तर इथं दर्शवलं, म्हणून गुणोत्तराच्या रकान्यामध्ये वेळेचं काय तर गुणोत्तर किती? चारास तीन. मग हे चारास तीन इथं मांडा. प्रत्येक ट्रेनला एका इलेक्ट्रॉनिक पोलला ओलांडण्यासाठी पर्टिक्युलर किती वेळ लागला काढण्यासाठी गुणोत्तरासोबत चलपद इथं वाय वापरायचं. एक गोष्ट लक्षात घ्या, आम्ही नेहमी सूत्र रेल्वे प्रश्न अंतर वेळ वेग या घटकावरील प्रश्न सोडवत असताना एक नेहमी सूत्र वापरतो, अंतर बराबर वेळ गुणिला वेग. आता या दोन कंटेंटचा, या दोन गोष्टीचा गुणाकार केला म्हणजे प्राप्त होणारं उत्तर असते लेकरांनो अंतर. किंबहुना अंतर बराबर वेळ गुणिला वेग. मग हा गुणाकार करायचा फक्त, पाच एक्स गुणिला चार वाय, पाच चौक वीस एक्स वाय. हे वीस एक्स वाय काय हो? तर ए ट्रेनचं अंतर, अंतर म्हणजे लांबी, ए ट्रेनची ही लांबी आहे लेकरांनो. बर, बी ट्रेनची लांबी किती समीकरण स्वरूप? तर आठ ट्री चोवीस एक्स वाय.
ही आहे बी ट्रेनची लांबी, अंतर म्हणजेच लांबी. ओके, या समीकरण स्वरूप ए आणि बी अनुक्रमे ट्रेनच्या लांब्या प्राप्त झाल्या. दोन्ही ट्रेनची लांबी आहे सहाशे साठ मीटर. लक्ष द्या, म्हणून ही लांबीची समीकरणं इथं मांडा. वीस एक्स वाय अधिक चोवीस एक्स वाय, दोन्ही ट्रेनची लांबी सहाशे साठ. वीस एक्स वाय चोवीस एक्स वाय बेरीज होते लेकरांनो वीस आणि चोवीस चौवेचाळीस एक्स वाय, समोर सहाशे साठ. आता एक्स वाय ला एकटं करा, सहाशे साठ कड जाताना चौवेचाळीस भागीला एक्स वाय बराबर हा पंधरानं गेलेला भाग. एवढ्या लवकर तुम्हाला कळालं कसं सर? दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारतात. प्रस्तुत प्रश्नासंबंधीचं मननचिंतन दिवसभरामध्येच आटोपलेलं असते. त्या कारणांमुळे प्रश्न विचारला दोन ट्रेनच्या लांबीतील फरक. फरक म्हणजे वजाबाकी, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे, मोठ्या लांबीतून लहान लांबी वजा करणे. लक्षात घ्या. अर्थात दोन ट्रेनच्या लांबीतील फरक इथं मांडू का? दोन ट्रेनच्या लांबीतील काय विचारला? फरक. फरक म्हणजे वजाबाकी. आता मोठ्या ट्रेनची लांबी आहे चोवीस एक्स वाय वजा लहान ट्रेनची लांबी आहे वीस एक्स वाय. ओके, हा फरक. आणि याच्यामध्ये जे चलपद आहेत एक्स वाय एक्स वाय यांची किंमत पंधरा आहे या एक्स वाय ची, हे आम्हाला इथं माहीत झालं. म्हणून चोवीस गुणीला एक्स वाय ची किंमत आहे पंधरा, एक्स वाय चोवीस सोबत गुणीला आहे. गणित तुमच्या लक्षात येत असावं. इथं वजा चिन्ह वीस सोबत गुणीला एक्स वाय, एक्स वाय ची किंमत पंधरा. हा गुणाकार करायचा लेकरांनो, पंधरा चौक साठ, हा चाळीस सहा, पंधरा दोन्ही तीस आणि सहा छत्तीस, तीनशे साठ हा गुणाकार. इकडं तीनशे गुणाकार, पंधरा दोन्ही तीस आणि त्यावर शून्य. आता ही वजाबाकी म्हणजे प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. तीनशे साठ मधून तीनशे गेले, हे काय साठ. हे उत्तर लेकरांनो आलं मीटरमध्ये. लक्षात घ्या, प्रश्न होता की त्या दोन ट्रेनच्या लांबीतील फरक किती सर? साठ मीटर. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके ओके अंतर, वेळ, वेग आणि रेल्वे प्रश्न या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.